चला तर मैत्रिणींनो, आज आपण आषाढ तळूया. त्यासाठी येथे मी एक वाटी गूळ घेतला आहे आणि दीड वाटी पाणी घेतलं आहे. आता येथे आपल्याला गूळ फक्त वितळवून घ्यायचा आहे. या पद्धतीने जर तुम्ही कापण्या केल्या तर अजिबात वातट होणार नाहीत आणि खुसखुशीत होतील. येथे मी दीड वाटी गव्हाचं पीठ पीठ घेतलं आहे. हे बघा, आपला गूळ पूर्णपणे वितळला आहे आणि त्याचप्रमाणे मी येथे तीन चमचे बेसन पीठ घेतलं आहे. एकदम आपले पोह्याचे चमचे आपल्याला येथे बेसन पीठ घ्यायचं आहे. आता आपला वितळलेला गूळ या पिठामध्ये टाकून आपल्याला हा चांगल्या प्रकारे मळून घ्यायचा आहे. येथे मी थोडंसं चवीपुरतं मीठही टाकलं होतं. या पद्धतीने जर तुम्ही कापण्या केल्या तर छान होतील. हे बघा, आपले इथे पीठ मळून झालं आहे आणि थोडंसं पाणी उरलं आहे, तर आपल्याला हे पूर्ण पाणी येथे लागणार आहे. हे बघा, आपलं पीठ मळून झालं आहे. आता याला आपण झाकून ठेवायचं आहे. एक अर्ध्या तासासाठी झाकून ठेवलं होतं. हे बघा, अर्ध्या तासानंतर आपलं पीठ तयार झालं आहे आणि आता याचे गोळे करून आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. या पद्धतीने लाटून घ्या. येथे आपल्याला जास्त पातळ किंवा जास्त जाड असे या कापण्या करायच्या नाहीत. एकदम मध्यम आकाराची आपल्याला येथे पोळी लाटून घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीची. आणि आता या कापण्या आपण तळून घेऊया. जर आप माझे व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. येथे आपल्या कापण्या.